नमस्कार शेतकरी मित्रांनो, आता तुम्ही जे काय आता चॅनलमध्ये सर्वप्रथम आलाय तर व्हिडिओ बघताय कांदा पिकासाठी, सर्वप्रथम आपलं कृषी तज्ञ शेती सल्लागार यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत करतोय. आणि चॅनलला तुम्ही नवीन असाल तर पहिले सबस्क्राईब करा, कारण की या चॅनलच्या माध्यमातून टोमॅटो पीक असेल, मिरची पीक असेल, भाजीपाला पिकामध्ये कोणत्याही पिकामध्ये असेल तर मार्गदर्शन करत असतो. आता आपण आलेलो आहे नाशिक जिल्ह्यातील येवला तालुक्यामध्ये आलेलो आहे. या प्लॉटला साधारण झालेला आज 1.5 महिना. आता तुम्ही हा प्लॉट बघू शकता आणि तुमचा प्लॉट, याला तुम्ही कॉम्प्रोमाइज करा, यामध्ये काय बदल जाणवतोय. सगळ्यात महत्त्वाचं आज जर बघितलं या कांदा प्लॉटच्या मध्ये मुळाचं जर संख्या बघितली आपण, अतिशय छान प्रकारे मुळं निघालेले, मुळी खूप छान प्रकारे डेव्हलप झाली. त्यानंतर जर बघितलं आज 1.5 महिन्याचा झाला असताना 5 पाथी निघालेल्या आहे. 5 पाथी निघत असताना काळोखी बघू शकता तुम्ही. त्यानंतर जे काही पाथीचा टणकपणा आहे हा पण खूप सुंदररित्या डेव्हलप झालेला आहे. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं कांद्याला महत्त्वाचं असतं ते मान. मान जर बघितलं आपण तर 1.5 महिन्याच्या प्लॉटला मान खूप बारीक असते, त्या मानाने ही मान खूप लेअरवर लेअर चढून खूप जाड झालेली आहे, जेणेकरून कोणत्याही रोगाचा याच्यावर अटॅक होऊन नुकसान होणार नाही. सगळ्यात महत्त्वाचं आता जर बघितलं आपण येवला तालुक्यामध्ये लगातार 3-4 दिवसापासून खूप पाऊस चाललेला आहे. या पावसामध्ये देखील एवढ्या जाड थेंबांमध्ये प्लॉटचं कोणतंही नुकसान झालेलं नाही. त्याचं कारण एकमेव आहे, प्लॉटची जी काही इम्युनिटी पॉवर आहे आपण पूर्णपणे ग्रोथ केलेली आहे. ही ग्रोथ झाल्यामुळे काय होतंय की कांद्यावर कोणत्याही प्रकारचा साईड इफेक्ट होत नाही. ठीक आहे, या ठिकाणी जर अजून मार्गदर्शन नसतं तर अशाच ठिकाणी या कांद्याच्या पाथा मुडून, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट मुडून त्या आज ढवळा पडलेला असतात आणि दुसरी गोष्ट त्याच्यावर ब्लाईटचा अटॅक झालेला असतो, म्हणजे करप्याचा अटॅक झालेला असतो. तर अशा कंडिशनमध्ये आपण जे काही मार्गदर्शन करतो मित्रांनो, हे लागवडीपासून असतं किंवा मध्यंतरी घेतलं तरी चालेल. आता नेक्स्ट स्प्रे कोणता असेल, आता याच्यात मार्गदर्शन करताना सगळ्यात महत्त्वाचं सर तुम्ही स्प्रे सांगत नाही. स्प्रे सांगताना आता सगळ्यात महत्त्वाचा पहिला स्प्रे करायचा आहे मित्रांनो तुम्हाला पंख 500 मिली, 700 500 ग्राम आणि जर बघितलं रॉकेट 250 ml आणि साप घ्यायचं 400 ग्राम. अशा प्रकारे तुम्हाला पहिला स्प्रे घ्यायचा आहे. जर तुमच्या प्लॉटमध्ये हुमणीचा प्रकार जास्त असेल तर रॉकेटऐवजी तुम्ही हमला 505चा वापर करू शकता 500 मिली. त्यानंतर दुसरा स्प्रे घेताना तुम्हाला दुसरा स्प्रे घ्यायचा आहे कांदा स्पेशल 500 मिली, 700 500 ग्राम, सुपर प्रोपेक सुपर घ्यायचं आहे तुम्हाला 500 मिली आणि एंट्राकॉल घ्यायचं आहे 400 ग्राम, फॉलिक्युलर घ्यायचं आहे 120 ml. अशा प्रमाणावर जर तुम्ही दुसरी फवारणी केली, हे जे काही वरचे तुम्ही तुमचे जे काही शेंडे करपणार आहे, त्यानंतर पाथीमध्ये तुम्हाला हा जो काही पिवळापणा जाणवतोय, त्यानंतर जर बघितलं आपण झाड भरपूर अन्नद्रव्यांची कमतरता दाखवतोय, कांद्याची जी काही पात आहे त्याच्यावर स्पॉट वगैरे आलेले आहे, ही जी काही अन्नद्रव्यांची कमतरता ही 100% भरून निघते. यासोबतच आता पहिला डोस कोणता घ्यावा कांदा पिकासाठी? कांदा पिकासाठी पहिला डोस घेताना तुम्हाला पहिला डोस घ्यायचा आहे 20-20-0-13 जय किसानचं 2 बॅग घ्यायचे आहे. त्यानंतर तुम्हाला MOP घ्यायचं आहे 1 बॅग आणि बेन्सल्फ घ्यायचं आहे 10 किलो, जेणेकरून 1 बॅग. हे घेत असताना तुम्हाला हे 1 एकरचं प्रमाण दिलेलं आहे. एवढं केल्यानंतर साधारण पुढं फक्त आपले जे काही मार्गदर्शनमधून तुम्ही खाली ऑफिसचे दिलेले नंबर आहे त्यांना संपर्क करा. त्यांच्या संपर्कामधून तुम्ही जे काही आपलं किट आहे ते ऑर्डर करून घ्या आणि ऑर्डर केल्यानंतर साधारण फक्त 5 ते 6 स्प्रेमध्ये तुमचा प्लॉट पूर्णपणे काढणीला येईल. 100% खात्री देतो तुम्हाला, जिथं तुम्ही 5 ट्रॉल्या घेताय उत्पन्न मोकळ्या हिशोबाने सांगतो, जिथं 100 क्विंटल घेता येईल तिथं 110 क्विंटल माझ्याकडनं घ्या. ही गॅरंटीनुसार तुम्हाला सांगितलं जाईल, कुठलाही त्या उत्पन्नात लॉस होणार नाही. अशा प्रकारे आपण लागवडीपासून मार्गदर्शन करत असतो. सगळ्यात महत्त्वाचं, जर मागच्या वर्षाचा दुष्काळ बघितला आपण तर अशा कंडिशनमध्ये आपण काय केलेलं आहे की प्लॉटला पाणी कमी पडत होतं. आज तरी अशा प्लॉटमध्ये अतिशय छान प्रकारे म्हणजे अतिशय चांगल्या प्रकारे उत्तम प्रकारे उत्पन्न घेतलेलं आहे. ते शेतकऱ्यांचे व्हिडिओ आपण मागं टाकलेले आहे, तुम्ही तिथं बघू शकता. आणि जर तुम्हाला वाटलं आता कांदा पिकात योग्य मार्गदर्शनाची गरज आहे तर नक्की तुम्ही मार्गदर्शन घ्या. धन्यवाद.